आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
कोपरगाव शहरामध्ये सध्या पावसाने लाईन ट्रिपिंग झाल्याची वारंवार कारणे देऊन रात्री आणि दिवसा वीज गायब झाल्यानं नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष वाढलाय. एकीकडे वीज वितरण कार्यालयाकडून भरमसाठ झालेली विजेची वाढ, त्यातच वारंवार होणारा खंडित वीज पुरवठा यामुळे सर्वसामान्य व्यापारी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले. विजेचा कारभार सुरळीत व्हावा यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेकडून आठ दिवसापूर्वीच याबाबतचं निवेदन देण्यात आलं होतं. विजेचा कारभार सुधारावा अशी माफक अपेक्षा त्या निवेदनात करण्यात आली होती. मात्र असंवेदनशील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये कुठल्याही प्रकारच्या कामांमध्ये फरक दिसून येत नसल्यानं अखेर आज दिनांक मंगळवार पंधरा जुलै रोजी महावितरण कार्यालयासमोर Maharashtra नव- नवनिर्माण सेनेनं घोषणाबाजी करत चक्क टीव्ही व ट्यूबलाईट फोडून वीज वितरण कार्यालयाच्या कामाचा निषेध व्यक्त केला. या आंदोलनामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे यावेळी मनसेचे उपशहर प्रमुख अनिल गाडे, हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापू काकडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, कामगार सेना तालुका अध्यक्ष संजय जाधव, विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष अनिल सुपेकर, अजिंक्य काकडे, सुरेश सुपेकर, अभि पवार, किरण आवारे, रोहन पवार, संजू सुपेकर, बल्ली पाटोळे, प्रतीक त्रिभुवन आदींसह मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मागणी आम्ही आठ दिवसापूर्वी ए बी सी बीला एक निवेदन दिलेलं होतं का आठ दिवसात लाईट सुरळीत व्हावा म्हणून, पण ए बी सी बीने काय जो आहे तेच चालू होतं. आज आमच्या घरात टी व्ही लावतात, घरात टी व्ही लावायला गेलो तर लाईट कमी जास्त झाल्यामुळे टी व्हीच उडाला. त्याच्यामुळे घरचे बोलण्यापेक्षा आम्ही इथंच आंदोलन करू राहिलो. आज गेटच्या बाहेर केलं, उद्या ए बी सी बी फोडले आणि त्यांना अनुभव आहे आमचा का आम्ही ए बी सी बी फोडू शकतो, हा माणसाचा दणका त्यांना माहिती, पण आम्ही हा कसा करणार आहे? आता आठ दिवसात त्यांनी जर नाही क्लिअर केलं तर आम्ही हा फोडणार, म्हणजे त्यांच्या ए बी सी बी मध्ये पण जाऊ शकतो आम्ही.
गेल्या आठ दिवसापूर्वी Maharashtra नवनिर्माण सेनातर्फे या एम ई सी बीला आम्ही निवेदन दिलं होतं का बाबा आता ही लाडकी बहीण जी योजना आहे तिची लाईट जाते, लहान पोरांना अभ्यास करायचा राहतो, तरी या एम ई सी बीच्या डोक्यात अजून काही उजाड पडत नाही. आमच्या घरातले टी व्ही अक्षय हे पहा, आमच्या घरातले टी व्ही उडाले. आम्ही इथं येऊन ते आंदोलन जे केलंय हे बाहेर केलेलं आहे. पुढच्या पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तर डायरेक्ट मध्ये घुसू आणि जे काही होईल त्याला जबाबदार एम ई सी बी राहील. जय हिंद, जय Maharashtra.
Maharashtra नवनिर्माण सेना कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने सतीश अण्णा काकडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन सात दोन हजार चोवीस रोजी एम ई सी बीला निवेदन दिलं होतं. या निवेदनात प्रामुख्याने आमचे काही म्हणणं होतं ते मांडण्यात आलं होतं.
की कोपरगाव शहरामध्ये मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजना चालू झाल्यामुळे खेडोपाड्यातील तसेच शहरातील महिला ह्या घराच्या बाहेर निघालेल्या आहेत. त्याच्यासाठी अनेक कागदपत्र लागतात. शाळेसाठी विद्यार्थी विद्यार्थिनी यांना शाळेत सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, डेमोसाईल असे अनेक कागदपत्र लागतात जे सेतूमध्ये भेटतात. आणि कोपरगाव शहरात दररोज लपंडाव, लाईटीचा लपंडाव हा चालू आहे. यासाठी आम्ही त्यांना जवळपास आठ दिवसाची निवेदनामध्ये आठ दिवसाची मुदत दिली होती. परंतु आठ दिवसानंतर आम्हाला वाटलं का ही एम एस सी बी सुधरल, दोन दिवस चार दिवस आम्ही वाढून दिले. जवळपास तीन तारखेपासून तर आज सतरा तारीख म्हणजे चौदा दिवस झालेले. आम्ही एम एस सी बीला टाईम दिला की आपल्या जे कार्यक्षमता आहे त्याच्यामध्ये आपण बदल घडवावा आणि वेळेत लाईट ही सुरळीत आणावा, जो लपंडाव हा बंद करावा. परंतु चौदा दिवस होऊनही आतापर्यंत एम एस सी बीनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आणि जे दररोज कोपरगाव शहरात जे दोन ते तीन तास लाईट जाते याच्यामुळे महिलांना तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना दोन दोन तास हे आपल्या कागदपत्रासाठी थांबावं लागते. हे अतिशय चुकीची बाब आहे. आम्ही हे एम एस सी बीच्या अधिकारी यांच्या लक्षात आणून देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. आणि आम्ही त्यांना इशारा दिला होता की आठ दिवसात जर आपण हे सुरळीत केलं नाही तर Maharashtra नवनिर्माण सेना ही खळखटक असून खळखटक आम्ही आंदोलन करणार आहे. ही मनसे स्टाईल आहे. आम्ही यांना इशारा देऊन देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. या शन या अनुषंगाने आज आम्ही आमच्या घरातील जे लाईटच्या येण्याने आणि जाण्याने शॉर्ट सर्किटमुळे आमचे टी व्ही, लाईट, बल्ब हे खराब झालेले आहे. घरी गेले असता घरचे म्हणतात तुम्ही राजकारण करता, घरात लाईट नाही, टी व्ही उडाला, टूप उडाला. घरी जाऊन शिव्या खाण्यापेक्षा ते आम्ही आमचे उपक्रम आणून इथं टी व्ही यांच्या पुढे आज फोडलेले आहे. आज आम्ही पुन्हा मनसेच्या वतीने एम एस सी बीला इशारा देतो की येणाऱ्या दिवसामध्ये जर आपण या लाईटीचं सुरळा नाही केली, सुरळीत नाही केली तर मनसे ही आज बाहेर आंदोलन केलं तर उद्या एम एस सी बी फोडल्याशिवाय Maharashtra नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही. कालच लाईटीसाठी एका संघटनेने देखील इथं आंदोलन केलेलं आहे. प्रत्येकाची समस्या तीच आहे की तुम्ही आम्हाला फक्त लाईट द्यावा, आम्ही काय तुम्हाला घरात किराणा मागत नाही, पण जी लाईट लाईटीची व्यवस्था आहे, जे लोकांना त्रास होतो, दवाखान्यात त्रास होतो, घरच्यांना त्रास होतो, रुग्णांना त्रास होतो, हा कमी करावा हीच आमची अपेक्षा आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने मी पुन्हा यांना इशारा देतो का येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर आपण लाईट सुरळीत नाही केली तर आज आम्ही बाहेर खळखट्याक केलं, उद्या आम्ही मध्ये खळखट्याक करू आणि याची पूर्णतः जबाबदारी ही एम एस सी बीची राहील, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त, शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.